नमस्कार मित्रांनो, मी MUKUND KHANORE. मित्रांनो, पहलगाममध्ये जो भयानक हमला झालेला आहे मित्रांनो पाकिस्तानकडनं, त्याची कितीही निंदा करावी मित्रांनो तेवढी कमीच आहे. पण मित्रांनो, सध्याच्या कंडिशनमध्ये आता भारत पाकिस्तानमध्ये जर तुम्ही बघितलं तर युद्धाचे ढगं असे आलेले आपल्याला दिसत आहे सध्याच्या कंडिशनमध्ये. तर आता सध्याच्या ज्या कंडिशनमध्ये जे युद्धाचे ढगं आलेले आहेत भारत पाकिस्तानच्या मध्ये, या दोन्ही देशांमध्ये, तर मित्रांनो त्याचा स्टॉक मार्केटवरती काय परिणाम होणार आहे ते आपण नीट समजून घेऊया चार्टच्या माध्यमातून.
तर मित्रांनो, आपण विस्तृतमध्ये चर्चा करूया की मागच्या वेळेस जेव्हा असेच हमले टेररिस्टकडनं झालेले होते तेव्हा मार्केटनी काय रिॲक्शन दिलेलं होतं. मित्रांनो, सर्वात पहिले आपण 11 जुलै 2006चा हमला बघूया, जेव्हा मुंबईमध्ये बॉम्बब्लास्ट झाले होते. 11 जुलै 2006, त्याच्यामध्ये 209 जण मृत्युमुखी पडले होते मित्रांनो. हा हमला पण पाकिस्तानकडनंच झाला होता 2006 मध्ये. काही जण विसरले असतील मित्रांनो, पण 11 जुलै 2006 ला एक मोठा आतंकवादी हमला झाला होता आणि हा हमला पण पाकिस्तानच्याच मार्फत झालेला होता मित्रांनो. तर तेव्हा मार्केटने काय रिॲक्शन दिलेलं होतं ते आपण बघून घेऊया. 11 जुलै 2006 मित्रांनो, तेव्हा निफ्टीनी 11-12 जुलैला म्हणजेच मार्केट जेव्हा हमला झाला होता त्यानंतर 12 जुलैला मार्केट थोडंसं वरती गेलं होतं, थोडंसं करेक्शन लाईटली आलं होतं मित्रांनो. निफ्टी जर बघितलं तुम्ही 3195 वरनं 2900 पर्यंत निफ्टी गेली होती, म्हणजे एक 200-250 पॉईंट निफ्टी ही खाली गेली होती. त्याच्यानंतर मित्रांनो मार्केट वन साइड वरती गेलं होतं, म्हणजे हा आधीचा जो हाय होता मित्रांनो 2006चा 11 मेचा, तो पण हाय ब्रेक केला आणि मार्केट सुसाट वरती गेलं मित्रांनो. सुसाट म्हणजे एकदम सुसाट वरती गेलं. त्यानंतर मित्रांनो मोठा एक हमला झालेला होता 26/11चा हमला मित्रांनो, जो होता 2008 मध्ये, 2008 मध्ये झाला होता मित्रांनो. तो बघूया आपण त्यावेळेस मार्केटने काय रिएक्शन दिलं होतं. 26 नोव्हेंबर 2008 मित्रांनो, त्यावेळेस मुंबईमध्ये हा हमला झाला होता. 171 लोक हे मृत्युमुखी पडले होते. 171, विचार करा, 26 नोव्हेंबर 2008 मध्ये. तर मित्रांनो हा चार्ट आपण बघूया 26 नोव्हेंबर 2008चा. ही 25 तारीख आहे, इथं 26 तारीख आहे ही मित्रांनो, 26 नोव्हेंबर 2008. निफ्टी तेव्हा मित्रांनो 2752 होती. तिकडनं एक दिवस फक्त थोडंसं खाली आलं होतं मार्केट आणि नंतर वापस वरती क्लोजिंग दिली, थोडंसं एक दोन दिवस असं खाली वरती राहिलं आणि त्याच्यानंतर मार्केटने मित्रांनो वरचं रिॲक्शन दिलं होतं, वरती गेलं होतं, नंतर वापस थोडं खाली येऊन वापस मार्केट हे वरती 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 हे गेलं होतं. म्हणजे ओव्हरऑल जर तुम्ही बघितलं तर मार्केट हे थोडंफार खाली येऊन वापस वरती गेलं होतं. आता पुलगामा जो अटॅक झाला मित्रांनो तेव्हा काय झालं होतं ते पण नीट समजून घेऊ आपण. मित्रांनो 14 फेब्रुवारी 2019 ला पुलगामा हमला झाला होता आणि तेव्हा 46 आपले जवान जे होते ते बिचारे शहीद झाले होते. 14 फेब्रुवारी 2019 मित्रांनो हीच ती तारीख आहे, 14 फेब्रुवारी 2019. तेव्हा 10,786 निफ्टी होती. 1-2 दिवस फक्त मार्केट थोडंफार खाली झालं होतं. त्यानंतर मित्रांनो वापस जे होतं ते मार्केट हे वरती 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 गेलं होतं. 1-2 दिवस खाली जाऊन वापस हे मार्केट वरती गेलं होतं. नंतर इथं पण वरतीच गेलं होतं. हा, जेव्हा कोरोना आला होता तेव्हा मार्केट क्रॅश झालं होतं मित्रांनो. तर मित्रांनो आपण ह्याच्यामध्ये बघितलं की शॉर्ट टर्मसाठी 1-2 दिवसांसाठी, 2-3 दिवसांसाठी मार्केट फक्त खालीवरती होतं, व्हॉलेटिलिटी राहते. पण लॉंग टर्म मध्ये जर तुम्ही बघितलं तर मार्केट हे वरच जात आहे आणि आता पण मार्केट हे वरच जात चाललेलं आहे. ट्रेंड जो आहे मित्रांनो मार्केटचा अप ट्रेंड आहे, वरचा ट्रेंड आहे. तर मित्रांनो घाबरायचं काहीही कारण नाहीये, आहे ती होल्डिंग होल्ड करा. उगाच कोणतरी सांगतंय बाबा हमला होणार आहे, हे होणार आहे, ते होणार आहे, युद्ध होणार आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे, पोझिशन काढून बसल्या त्याच्यानंतर निफ्टी 26,000 जाईल, 28,000 जाईल, 30,000 जाईल, तुमची होल्डिंग अशीच निघून जाईल. स्टॉकचे रेट 50 रुपयावाले स्टॉक 500 होतील, 770 रुपयावाले स्टॉक 700 होतील, 100 वाले स्टॉक 1000 रुपये होतील आणि आपण फक्त बघत राहू. म्हणून चुकून पण आपली पोझिशन विकू नका, आहे ते स्टॉक बिंदास होल्ड करा मित्रांनो. विस्तृतपणे मी तुम्हाला दाखवलं जेव्हा पण टेररिस्टने अटॅक केलेला भारतावरती तेव्हा मार्केटने काय रिॲक्शन दिलेलं आहे तुमच्या समोर मी मित्रांनो प्रूफ सकट मांडलेला आहे.
तर मित्रांनो आपण विस्तृतपणे समजून घेतलं की आता सध्याच्या कंडिशनमध्ये मार्केट काय रिॲक्शन देऊ शकतो आणि पुढे काय घडू शकतो. मित्रांनो पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो, शॉर्ट टर्ममध्ये जर तुम्ही बघितलं तर मार्केट थोडंफार खालीवरती होतं, पण लॉंग टर्ममध्ये मित्रांनो स्टॉक मार्केटमध्ये नेहमी हा पैसा बनतोच बनतो. मित्रांनो तुम्हाला पण स्टॉक मार्केट अ आईपासून शिकायचं असेल, प्रॉपर नॉलेज घ्यायचं असेल, प्राईस ॲक्शन काय असतं, डाव थेरी काय असते, फंडामेंटल कसं बघायचं, स्टॉक सिलेक्शन कसं करायचं, येणाऱ्या काळामध्ये जे स्टॉक तुम्हाला बंपर रिटर्न देतील ते असे स्टॉक कशा पद्धतीमध्ये शोधायचं मित्रांनो, त्यासाठी मित्रांनो आपला सुपर पोर्टफोलिओ बिल्डर प्लॅन म्हणजे स्टॉक मार्केटचा कोर्स जॉईन करा मित्रांनो. जे नॉलेज घेऊन मी एवढा पुढे गेलेलो मित्रांनो तेच नॉलेज मी तुम्हाला सुपर पोर्टफोलिओ बिल्डर प्लॅन म्हणजे स्टॉक मार्केटच्या कोर्समध्ये दिलेलं आहे मित्रांनो. जे तुम्हाला नंबर्स खाली दिसतात आहे त्या नंबर्सवरती एक कॉल करायचा आहे आणि आपला सुपर पोर्टफोलिओ बिल्डर प्लॅन म्हणजे स्टॉक मार्केटचा कोर्स जॉईन करून तुमची आणि तुमच्या फॅमिलीची आर्थिक प्रगती करायची आहे मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.